अठरा एप्रिल रोजी संजयकाका पाटील लोकसभेचा उमेदवारी अर्ज दाखल करणार. उपमुख्यमंत्री devendrafadnavis, प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांच्या उपस्थितीत मेळाव्याचे आयोजन. SANGLI लोकसभा मतदारसंघातून भारतीय जनता पार्टीचे उमेदवार खासदार संजयकाका पाटील दिनांक अठरा एप्रिल रोजी अर्ज दाखल करणार आहेत. उपमुख्यमंत्री devendrafadnavis, भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासह राज्यातील अनेक नेते येणार आहेत. याच दिवशी दुपारी SANGLI येथील स्टेशन चौकात कार्यकर्त्यांचा मेळावा आयोजित करण्यात आला आहे. याबाबत माहिती देताना संजयकाका पाटील म्हणाले, भारतीय जनता पार्टीने विश्वास ठेवून तिसऱ्यांदा उमेदवारी दिली आहे. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसपेक्षा जास्त कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साह आहे. तिसऱ्यांदा मागील दोन निवडणुकांपेक्षा जास्त मताधिक्य देण्याचा जिद्दीने सर्वसामान्य जनतेने ही निवडणूक हातात घेतलेली आहे. सर्व कार्यकर्त्यांनी अठरा एप्रिल रोजी स्टेशन चौकात यावे असे आवाहन संजयकाका पाटील यांनी केलेलं आहे.
भारतीय जनता पार्टी व महायुतीच्या वतीने तिसऱ्यांदा मला उमेदवारी दिलेली आहे. अतिशय उत्साहाचं वातावरण आहे. दोन हजार चौदा एकोणीसपेक्षाही मोठं मताधिक्य देण्याच्या जिद्दीने सर्वसामान्य जनतेनेही इलेक्शन हातामध्ये घेतलेलं आहे. तो अर्ज भरण्यासाठी आमचे नेते devendrafadnavis साहेब आणि पक्षाचे अध्यक्ष बावनकुळे साहेब येत आहेत. राज्याचेही काही प्रमुख नेते त्या निमित्तानं यावेळी येत आहेत. दुपारच्या वेळेला ती सभा आहे स्टेशन चौक येथे, तेव्हा अठरा एप्रिल रोजी आपण सगळ्यांनी त्यामध्ये सहभागी व्हावं. अठरा एप्रिलला आपला अर्ज भरण्याचा दिवस आणि सभेचा दिवस आहे, तेव्हा आपण सगळ्यांनी यावं स्टेशन चौक येथे.
Bureau report, S B N Marathi, Sangli.